मोहोळ तालुक्यातील जनतेला माझा मानाचा जय शिवराय व जय भीम नुकत्याच पार पडलेल्या इलेक्शनमध्ये जे मोहोळ तालुक्यातील सर्व जनतेने मला जे मुलाप्रमाणे एका भावाप्रमाणे जे प्रेम दाखवलं जी, जी, जी आत्मीयता दाखवली जो मान सन्मान दिला तो हा रॉकी बंगाळे कधीच विसरणार नाही ठीक आहे इलेक्शन येतील जातील मला जे मत पडले मला जे लोकांनी जो त्यांचा कौल आहे तो दिला तो मला मान्य आहे पण एक सांगतो मी हारलेलो नाही कधी कोणासमोर झोपलेलो नाही कधी तुटलेलो नाही हा रॉकी बंगाल परत तेवढ्याच ताकदीनं उभारेल परत तेवढ्याच ताकदीनं लढा देईल तिकीट न मिळालं तरीसुद्धा मी माझ्या शेतकरी चिन्ह लढलो सर्वांशी फाईट दिलो ह्यात मी मला माझा अभिमान आहे पण कोण जो कोण नवीन उमेदवार निवडून आले त्याला तर माझ्या शुभेच्छा नाही ती पण भोळ तालुक्यातील जनतेला एक नवीन आमदार मिळाला त्याच्याबद्दल मी मोहोळ तालुक्यातील जनतेला शुभेच्छा देतो पण माझं परतचं तुम्हाला सांगणं आहे ज्यावेळेस गवापेटीचा उभे घेत होतो ज्यावेळेस प्रचार करत होतो सर्वांच्या भेटी घेत होतो काय लोकांचं मला